विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं प्रास्ताविक या ठिकाणी व्यक्त करावं. अमोल भैया जगताप. यार मला बी एक खुर्ची द्या ना.
नगर हा पदग्रहण सोहळा नवनिर्वाचित नगराध्यक्ष सर्वांचे लाडके या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असणारे राजाभाऊ अण्णा मुंडे, हारून सर शिंगारे, या ठिकाणी उपस्थित असणारे श्री बापू, तसेच मिश्राजी साहेब, तसेच सीओ साहेब, तसेच सर्व नगरसेवक म्हणून निवडून आलेल्या सर्व आमच्या महिला, ज्यांचे मला नाव माहित नाही म्हणून नाव घेत नाही, सर्व सन्माननीय साहेब फावडे साहेब आणि आपण सर्व उपस्थित असणारे धारूर नगर परिषद झाले, हे सर्व इलेक्शनला विषय झाले, परंतु इथून पुढे पाच वर्ष ही नगरपालिका कशी चालावी, किती चांगल्या प्रकारे कामं व्हावे, चांगल्या प्रकारे गावाचं नाव उज्ज्वल व्हावं, नागरिकांना सर्व सुखसुविधा उपलब्ध व्हाव्यात, नागरिकांना कुठेही काही कमी पडणार नाही याची काळजी घ्यावी, नाविन्यपूर्ण उपक्रमातून नगर परिषद धारूरचा विकास कसा करावा, या सर्व गोष्टी आज आपल्याला बालाभाऊ महत्वाच्या आहेत. कारण इलेक्शन झालं, इलेक्शन संपलं, कोणी विरोध केला, कोणी मतदान केलं नाही केलं, हा विषय गौण आहे. आता नगर परिषदेचा विकास करणं हे महत्वाचं आहे. पण आजच्या दिवशी या पदग्रहण सोहळ्याच्या निमित्तानं फक्त आणि फक्त विकासाची शपथ घेणं आणि विकासाचा संकल्प करणं हे आज महत्वाचं आहे. मग पुढील पाच वर्षामध्ये पुन्हा आपल्या लोकांना या ठिकाणी आपला हिशोब द्यायचा आहे. ग्रामपंचायतच्या स्तरावर सरपंच असेल किंवा नगर परिषदच्या स्तरावर नगराध्यक्ष असेल, हे लोकांच्या सेवेसाठी या ठिकाणी पदावर बसलेला सेवकच असतो आणि त्या भावनेतूनच लोकांची सेवा करणं आणि त्या सेवेतून विकास करून दाखवणं या ठिकाणी महत्वाचं आहे. अजून बोलणारे भरपूर लोक आहेत, त्यामुळे मी माझं भाषण या ठिकाणी आवडतं घेतो आणि थांबतो. पुढील कार्यास सर्वांना डबल एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी या ठिकाणी जसं आता अमोल भैया जगताप यांनी सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवरती आपण सर्वांनी विश्वास टाकला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणजे आदरणीय आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब आणि आमचे नेते जयसिंग भैया सोळंके राजाभाऊ अण्णा यांच्या दिलेल्या शब्दावरती आपण सर्वांनी विश्वास टाकून आम्हाला या ठिकाणी नगराध्यक्षासह अकरा जागांवरती बहुमत दिलं, याची जाण लक्षात घेऊन आज सर्वांसमोर या ठिकाणी आपली क्षमा मागून अगदी नगराध्यक्षांच्या सूचनेनुसार मी ज्येष्ठांना मार्गदर्शन करण्याची संधी या ठिकाणी देणार आहे. मी आदरणीय अण्णांना या ठिकाणी आमचे मित्र ॲडव्होकेट परमेश्वर शिंगारे या ठिकाणी बोलण्याची त्यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या या ठिकाणी थोडक्यात मनोगत व्यक्त करावं.
आदरणीय शाकीर सर फादर बॉडीतून आता नगरसेवकात आले, पण ते आता दुसऱ्याच्या हक्कावर अतिक्रमण करायले, हा काय हरकत नाही. लोकशाहीमध्ये चलतच असते. आजच्या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले आदरणीय राजाभाऊ, आपल्या सर्वांच्या प्रेमातून निवडून आलेले नगराध्यक्ष आदरणीय बालाभाऊ जाधव, त्याचबरोबर शहर अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, गटनेते, आजी माजी नगरसेवक, खास करून या ठिकाणी उपस्थित असलेल्या सगळ्या महिला बांधव, आपल्या सर्वांना माहितच आहे की आपण या ठिकाणी चांगल्या मतानं आदरणीय बालाभाऊ जाधव हे नगराध्यक्ष पदावर निवडून आलेले आहेत. त्यांना सगळ्यात पहिल्यांदा त्यांना आज या ठिकाणी पदग्रहण जे स्वीकारले त्याबद्दल मी या ठिकाणी या राष्ट्रवादी लीगल सेलच्या वतीनं मी मनपूर्वक शुभेच्छा देतो व त्यांचं शब्दसुमनांना मनपूर्वक स्वागत करतो. या ठिकाणी आपण सगळ्यात महत्वाची गोष्ट, हे विकासाचं पर्व चालू होत असताना महत्वाची गोष्ट ही आहे की आपण जो वचननामा अतिशय मेहनतीनं तयार केलेला आहे आणि तो वचननामा प्रत्येकाच्या घरी गेलेला आहे आणि तो वचननामा काही जे सुजन नागरिक आहेत, सुशिक्षित नागरिक आहेत त्यांच्याकडे हा वचननामा आज प्रत्येकाकडे आहे. पण म्हणून आपण त्या वचननाम्याचं या ठिकाणी पूर्णपणे पालन करावं. त्या वचननाम्यातले जे मुद्दे आहेत एक नंतर एक आपल्या रेकॉर्डवर घ्यावेत व ते पूर्ण करावेत अशी मी विनंती करतो. त्याचबरोबर या ठिकाणी ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज महाराजांना अठरा पगड जातीच्या मावळ्यांना सोबत घेऊन एक आदर्श स्वराज्य निर्माण केलं होतं, तसं आपली नगरपालिका ही आदर्श नगरपालिका व्हावी व खास करून स्वच्छ भारत अभियान जे आहे, स्वच्छ भारत अभियानामध्ये यापूर्वी या ठिकाणी आपल्या नगरपालिकेला आदर्श नगरपालिका म्हणून पुरस्कार मिळालेला आहे. ती परंपरा पुढे चालू ठेवावी अशी मी त्यांना विनंती करतो. स्वच्छता अभियानात चांगल्या जोरदार पद्धतीनं आपण सहभाग नोंदवावा व त्यामध्ये सामान्य नागरिकांना समावेश करून घ्यावेत. त्यामध्ये वकील असतील, डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, या ठिकाणी यांना सर्वांना सहभागी करून घ्यावं, सगळ्या नागरिकांना सहभागी करून घ्यावं व हा जो अजेंडा, विकासाचा अजेंडा आहे, प्रगतीचा अजेंडा आहे, हा तात्काळ या ठिकाणी सगळ्यात या ठिकाणी गावातल्या नागरिकांना मोठी अडचण कोणची असेल सध्या, तर गावात सगळ्यात जास्त बाळाभाऊ सगळे रस्ते खांदून ठेवलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणावर जायला यायला अडचणी निर्माण होत आहेत व मोठ्या प्रमाणावर खास करून म्हातारे कोतारे असतील किंवा लहान असतील, महिला असतील यांना अडचणी होत आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा हा पाईपलाईनचा खांदायचा मुद्दा झाला की पहिल्यांदा अजेंड्यावर रस्ते निर्माण करायचा अजेंडा आपण घ्यावा आणि ते रस्ते सगळ्यात आधी करावेत अशी मी विनंती करतो. या ठिकाणी किल्लेधारूर वकील संघाचा अध्यक्ष, राष्ट्रवादी लिगल सेलचा अध्यक्ष, सगळ्या आमच्या वकील बांधवाच्या वतीनं आपल्या या सगळ्या बॉडीला मनपूर्वक शुभेच्छा देतो.
हॅलो, झालं झालं झालं, या.
आपण या ठिकाणी ज्या पद्धतीनं रोहित शर्मानं त्याच्या कॅप्टनशिप खाली या ठिकाणी वर्ल्ड कप जिंकला, त्याप्रमाणे या सगळ्या टीमला, सगळ्या कार्यकर्त्यांना सोबत घ्यावं व सगळ्यांना सोबत घेऊन हा जो नगरपालिकेचा क्रमांक एक होण्याचा बीड जिल्ह्यातला वर्ल्ड कप आहे, हा वर्ल्ड कप आपण जिंकावा अशी या ठिकाणी आपल्याला भावना व्यक्त करतो व या ठिकाणी थांबतो.
कुठल्या कडीला? नगरपालिकेत या.
जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.
अतिशय सुंदर आठवण या ठिकाणी नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि नगरसेवकांना करून दिलेली आहे. नक्कीच आदरणीय दादांनी जे स्वप्न पाहिले धारूर शहराला स्मार्ट सिटी करायचं, त्या आपण निर्माण केलेल्या जाहीरनाम्याला आम्ही कटिबद्ध आहोत आणि लवकरच आमच्या कामाची सुरुवातही या ठिकाणी होणार आहे. यानंतर आमचे मार्गदर्शक, माजी नगरसेवक, ज्येष्ठ नागरिक आणि राष्ट्रीय खेळाडू दिनेश भैया हजारे यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी अल्पस्वरूपात व्यक्त करावं.
या
काय लावलं म्हणून?
अध्यक्षपदाच्या पदभार समारंभानिमित्त येथे व्यासपीठावरील मुंडे साहेब, आमचे आवगावचे सरपंच जगताप साहेब व नगरसेवक, सर्व नगर परिषदचे कर्मचारी, मी प्रथम आपल्याला नऊ वर्षाची शुभेच्छा देतो. मला फक्त आज एकच गोष्ट सांगायची आहे. मतदान झालंय, कोणी मत दिलंय कोणी नाही दिलंय, विषय हा तो नाही. बाळबा, तुम्ही गावचे नगराध्यक्ष आहात, तुम्हाला काम करताना सर्वांना विश्वासात घेऊन ज्या आपल्या वडीलधारी मंडळीने काम केलेले आहे त्याप्रमाणे तुम्हाला काम करावे लागेल. आणि येथील जे धारूरच्या समस्या आहेत, पहिलं पाणी प्रश्न, आठ दिवसाला का होईना तुम्ही याकडे लक्ष द्या. विजेचा प्रश्न आहे, रस्ते आता जसे आमच्या वकील साहेबांना सांगितलेले हे आहेत, रस्ते वगैरे आहेत. तुम्ही आज नवनिर्वाचित अध्यक्ष म्हणून, आज धारूरचे नवनिर्वाचित अध्यक्ष म्हणून तुम्ही विराजमान होत आहेत. तुम्हाला या गोष्टीकडे प्राधान्याने लक्ष द्यावं लागेल आणि तुम्ही लक्ष द्याल ही मी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आश्वस्त व्हाल एवढेच या ठिकाणी अपेक्षा ठेवतो आणि मी नंतर आमचे माजी नगराध्यक्ष आणि मार्गदर्शक अण्णांना अशी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी उपस्थित त्यांना मार्गदर्शन करावं.
आज नवीनच वर्ष सव्वीस, आज एक जानेवारी सव्वीस या दिनाच्या मी सर्व नवनिर्वाचित नगरसेवक नगराध्यक्ष यांना शुभेच्छा देतो. आणि आज या नव्या वर्षामध्ये या धारूर नगरपालिकेचा पदग्रहण सोहळा आज या ठिकाणी साजरा होतोय. या पदग्रहण सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आमचे पहाडी आवाजातले आमचे मित्र राजेभाऊजी मुंडे साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अमोलजी जगताप, या शहराचे शहराध्यक्ष डॉक्टर सावंत, नवनिर्वाचित नगराध्यक्ष व त्यांचे त्यांच्याबरोबर अकरा जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे नगरसेवक निवडून आले ते सर्व नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर जे वीस नगरसेवक उभे होते ते ज्यांचा पराभव झाले ते सुद्धा नगरसेवक या ठिकाणी उपस्थित, ते सर्व नगरसेवक, या नगरपालिकेचे मुख्याधिकारी, सर्व कर्मचारी, या पदग्रहण सोहळ्यासाठी उपस्थित असलेले गावातील ज्येष्ठ असे आमचे दीनाभाई हजारी, उदयसिंगजी दिक्खत साहेब, बाबुरावजी गुरुजी, अजित भैया हजारी, अशोक नाना, आमचे धारूर तालुक्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती तिडकेजी, पंचायत समितीचे उपसभापती जी उत्तमरावजी तोष्णीवाल माजी नगराध्यक्ष, अनेक पत्रकार, धारूर शहरातील प्रतिष्ठित नागरिक, युवक मित्रांनो, बंधूंनो, आज या ठिकाणी पदग्रहण सोहळा गेली एक महिना आपण या धारूर शहरामध्ये, या बीड जिल्ह्यात, महाराष्ट्रामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका पाहिल्या.
त्याच पद्धतीने आपली धारूरची नगरपालिका याची निवडणूक पाहिली, अनेक कारणाने ही निवडणूक गाजली. अनेक पदाधिकारी, अनेक पक्ष या निवडणुकीमध्ये सामोरे होते, अनेक लक्ष्मीचा वापर झाला आणि त्यामधून आज भारत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या ज्यांच्या नेतृत्वावर आपण निवडणूक लढवली ते आपल्या या भागाचे लोकप्रिय आमदार माजी मंत्री आदरणीय प्रकाश दादा सोळंके यांच्या नेतृत्वाखाली आपण ही निवडणूक लढवली. शहराच्या जनतेनं सगळ्यांना बाजूला सारून जो विकास या धारूर शहराचा, जे की धारूर शहराला धारूरला गेले आठ वर्ष पंधरा वर्ष झाला आपण पाण्यापासून पाण्याचे जे हाल आहेत, जे मी नगराध्यक्ष असताना त्या काळामध्ये धनेगावची योजना आणली, ती योजना आता गेली पंचवीस वर्ष ती योजना होती, पण पस्तीस वर्ष योजना ती कार्यान्वित, त्यावरून आपण पाणी पितो. आणि ही नळ योजना आणण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय आमदार प्रकाशदादा सोळंकेच्या माध्यमातून सत्ता द्यावा असं धारूरकरांनी एक निष्ठाने विचार केला आणि बाळाभाऊ सारखा एक जाधव घराण्यातला एक नगराध्यक्ष म्हणून आज आपल्याला निवडून दिला. आज या बाळा बाळा जाधवांनी नगरपालिकेचा चार्ज घेतला, त्या अकरा नगरसेवक त्यांच्या बरोबर आहेत. आज या ठिकाणी सहा महिला निवडून आलेल्या आहेत, पाच नगरसेवक निवडून आलेले आहेत आणि बाळाभाऊ हे बारावे आहेत अध्यक्ष म्हणून. आज या नगरपालिकेचा कारभार करायचा आहे. आता सांगितलं माझ्या आधीच्या वक्त्यांना, भेडसावणारा प्रश्न मला माहिती आहे, धारूरकरांना पाण्याचा आहे, रस्त्याचा आहे, विजेचा आहे आणि स्वच्छतेचा आहे. पाण्याची योजना आपले लोकप्रिय आमदार यांनी मार्गी लावलेली आहे. वीस बावीस कोटीची योजना तेरा चौदाची ते सुद्धा आता पूर्णत्वाकडे आलेली. पासष्ट कोटीची योजना या ठिकाणी कार्यान्वित आहे, त्याचं काम चालू आहे. थोड्या दिवसात पाण्याचा प्रश्न निघणार आहे. त्यासाठी या नगरपालिकेचे मुख्याधिकारी म्हणून जे काम करतात त्यांचे कर्मचारी आहे, त्यांना या माध्यमातून आम्ही आज या पदभार ग्रहणाच्या निमित्तानं की आपण तातडीनं आता नगरपालिकेची टीम आलेली आहे, बाळा जाधवच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी अकरा नगरसेवक व विरोधी नगरसेवक मिळून काम करणार आहे. आता प्रशासकाचा काळ होता, मागचा काळ विसरून जा. सर्व कर्मचारी आणि मुख्याधिकाऱ्यांना मी विनंती करणार आहे, या पुढील काळामध्ये आपण तत्पर राहून जी पाण्याची योजना आहे, पुढील कामून जी योजना चालू आहे, एक योजनाचं पाणी थोडं बहुत आलेलं आहे, त्या ठिकाणी काही लाईटचा प्रश्न निर्माण होतो म्हणून कमी दाबानं पाणी येत आहे, परंतु लाईटच्या बाबतीमध्ये सुद्धा आमदारांना सांगितलंय, नगराध्यक्ष सुद्धा त्यावर विचार करून त्यांनी निवडून आल्यावर पहिलीच भेट त्या योजनेला दिली आहे.
आणि लाईटच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी सोलारचा पंप आपल्याला सोलार बसवायचंय, त्यासाठी खाजगी जमीन पाहिजे. त्यासाठी जमीन मिळवण्यासाठी प्रथम ठराव नगरपालिकेमध्ये आठ दिवसात मिटिंग लावून ठराव घ्या. आणि त्या सोलारसाठी, कारण सोलार पंधरा त्यासाठी दहा एकर जागा पाहिजे. त्या फिल्टर प्लांट पासूनच लाईट आपल्या कुंडलिका धरणावर जाऊन त्या ठिकाणी सुद्धा लाईटचा प्रश्न आपल्याला त्यावर निपटवायचा आहे. त्यासाठी एका आठ दिवसामध्ये मुख्याधिकारी आणि त्यांच्या सर्व कर्मचाऱ्यांनी की तातडीनं निर्णय घेऊन जागा मिळवण्यासाठी चोरंबा भागातील मग आम्ही असतो त्या भागातील आपले काही कार्यकर्ते आहेत आरणवाडी चोरंबा या ठिकाणी, आपण त्या ठिकाणी जाऊन जमीन मिळवू, सोलारचा प्लांट आपल्याला सुरू करता येईल आणि पाण्याची योजना ही पूर्ण होण्यासाठी दोन चार पाच महिन्यासाठी परवा आमदारांनी आढावा बैठक घेतली, त्यामध्ये निर्णय घेतलेला आहे. दुसरी गोष्ट आता सांगितली, रस्ते पाईपाचे खांदलेले, पाईप टाकण्यासाठी रस्ते खांदावंच लागतील वकील साहेब, रस्ते पाईप टाकण्यासाठी रस्ते खांदावे लागतील, पण ते बुजून सुद्धा घेतले जातील. कारण नगरपालिका एक अशी एक संस्था आहे, त्यामध्ये आपण जरी काचाचे रस्ते बनवले गावामध्ये, जर एखाद्याचा नळ फुटला, नळ तुटला, नळाला पाणी येत नाही, तो रस्ता खांदला जातो, तो सहन केला पाहिजे. परंतु यापुढे कर्मचाऱ्यांनी तात्पुरता राखून ज्या ठिकाणी नळाचे खड्डे गल्ली बोळामध्ये खांदलेत त्या ठिकाणी तात्पुरती दुरुस्ती करून पाईपलाईन झाल्यावर एकशे दोन कोटीचा डीपी रोडचा प्लॅन सुद्धा आपले आमदार लोकप्रिय आमदार यांनी मंजूर केलेला आहे. थोड्या दिवसात रस्ते सुद्धा चालू होती. परंतु या ठिकाणी पुन्हा कर्मचाऱ्यांना मी सांगू इच्छितो की स्वच्छतेच्या बाबतीमध्ये हलगर्जीपणा दिसतोय. आम्ही या संस्थेमध्ये काम केलेलं आहे. या पुढील काळामध्ये जे स्वच्छतेच्या बाबतीमध्ये कर्मचारी जे उपलब्ध आहेत आपल्याकडं, त्यांच्याकडून त्या मुकदमाने मुख्याधिकाऱ्यांना वेळोवेळी गावामध्ये किमान चार दोन दिवसाला मुख्याधिकाऱ्यांनी सर्व गल्लीबोळामध्ये जाऊन चकरा मारल्या पाहिजे. कुठं स्वच्छतेचं काम चालतं हे पाहिलं पाहिजे. आता तुमच्या बरोबर नगरसेवक आहेत, नगराध्यक्ष आहेत, त्यांचं सुद्धा काम आहे. आपण सुद्धा स्वच्छता होती का, पाणी वेळेवर येतंय का, लाईट दिवे लावलेले आहेत का, लाईटच्या बाबतीमध्ये सांगायचंय. अनेक ठिकाणी लाईटचे पोल उभे आहेत, त्या ठिकाणी लाईट नाहीये. जे कर्मचारी लाईटचा का काम पाहतात ते त्यांच्याकडे सेक्शन आहे, त्यांना सुद्धा सांगू इच्छितो की आपण पुढील भविष्यामध्ये मागचं सोडा, आता नवीन येणाऱ्या काळामध्ये तरुण नगरसेवक निवडून आलेले आहेत, त्यांचं बारकाईनं लक्ष राहील, लाईट कुठं बंद आहे, लाईट कुठं चालू आहे हे सुद्धा आपल्याला बघितलं पाहिजे. आणि या पुढील काळामध्ये आज आपल्याला पाणी धने कुंडलिकाची योजना चालू होईपर्यंत धनेगावची योजना आपल्याला कार्यान्वित आहे.
किल्ल्याच्या खालची योजना चालू आहे. या योजनेकडे हलगर्जीपणा पाणी वॉटर सप्लायच्या लोकांनी जर केला त्याला भविष्यात माफ नाहीये. मोटरी चार चार सहा सहा महिने एका जागेवर थांबतात जळालेल्या का जाळल्या जातात, याचा सुद्धा आपण विचार करून पुढील भविष्यामध्ये नवीन नगराध्यक्ष बाला जाधव त्यांनी काही काळ नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. हरुणबाई सारखे असतील, आवेशभाई सारखे असतील, जुने लक्ष्मण शिरसाट या ठिकाणी माजी नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, त्यांना त्याचा चांगला अनुभव आहे. विरोधक म्हणून सुद्धा आपल्या समोर आलेले ते सुद्धा काम केलेले लोक आहेत. यांना सर्वांना बरोबर घेऊन कर्मचाऱ्यांनी इथून पुढील भविष्यात तुम्हाला निधीची कमतरता भासणार नाही, कामामध्ये कुचराई चालणार नाही, एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. नगीर नवीन नगराध्यक्ष व सर्व सन्माननीय नगरसेवकांना शुभेच्छा देतो, नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक आदरणीय राजाभाऊ अण्णा यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी सर्वांना मार्गदर्शन करावं.
शहरातील सर्व नागरिकांचं आजच्या कार्यक्रमाला सगळं आल्याबद्दल सगळ्यांचं स्वागत. आज हा आनंद सोहळा आणि पक्ष नगराध्यक्षाचा पदभार सोहळा पार पडत आहे. या धारूर शहरातल्या सर्व राष्ट्रवादी पक्षच नाही तर सगळ्या पक्षाने राष्ट्रवादी पक्ष खेरीज बालाभाऊ ज्याचा विश्वास होता, ज्या गटावर विश्वास, या सगळ्या लोकांनी काम केलेलं आहे.
हो, गेलेले माहिती आहे काय.
या शहरामध्ये जी जबाबदारी दिली या राष्ट्रवादी पक्ष निवडून आणण्यामध्ये ज्याची सिंहाचा वाटा आहे, असे सर्व नागरिक आपल्या शहरातील काही उमेदवारावर ते संबंध असतात, काही नगराध्यक्ष संबंध असतात, काही नेत्यावर संबंध असतात आणि काही पक्षावर असतात. आपण मागची लोकसभा बघितली, लोकसभेमध्ये राष्ट्रवादीला किती मतदान झालं, विधानसभेला किती झालं आणि या नगर परिषदला किती झालं, याचा तुलनात्मक तक्ता जर बघितला ही पक्षावर निवडणूक होत नाही, ही स्थानिक उमेदवारावर निवडणूक होते आणि नेत्यावर होते. त्याला पक्षाचा मान असतो, लग्नाला गेले की नवरदेव लागतो, अशा स्वरूपाची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये माननीय प्रकाशदादा सोळंके यांचं मार्गदर्शन झालं. जयसिंग भैया व शहरातील काही लोकांनी पडदे मागून केलं, काही पडद्यापुढून केलं.
अनेक लोकांनी आपापल्या परीने मदत केली. ती मदत वार्ड दहा मध्ये झाली. एक ते दहा वार्ड आहेत, एक ते पाच वार्ड मध्ये फक्त एक जागा निवडून आली. जरी दोन जागा, चार आणि दोन, चार आणि दोन या दोन जागा निवडून आल्या असल्या तरी त्या वार्डातले जे पडलेले मत उमेदवार आहेत आपल्या पक्षाचे, त्यांचे सुद्धा मतामुळे अध्यक्ष निवडून आला. ते पडलेले उमेदवार जर उभाच राहिले नसते ते त्यांना पडलेले मत आणि अध्यक्षाला पडलेले मत ते तुलनात्मक फरक पडतो. म्हणून आलेले अकरा नगरसेवक, नगराध्यक्ष, पडलेले नऊ व इतर पक्षातून तीन प्लस सहा, सगळ्यांनी एकत्र जीवाने काम करणं गरजेचं आहे. नगरपंचायत फार किचकट प्रश्न आहे. लहान लहान गोष्टी कायदा अडचण आहे. आपल्या कायद्याच्या चौकटीत बसून सगळ्याला काम करायचं आहे. कुणी नगरसेवकांनी करा करा करा, माझे आता पाहिजे, मला उद्या टेंडर पाहिजे, उद्याच काम पाहिजेत, असं न करता शिस्तीने घ्या, कायद्यात बसून काम करा. नाहीतर आपण केलेले काम, मी आता प्रकाशदादा सोळंकेच्याकडे देण्यापूर्वी तीन वर्ष काम थांबले होते. बेकायदेशीर निविदा केल्या, चुकीचं काम केलं तर स्टे येतो हायकोर्टाकडून. अशा परिस्थितीत कायद्याच्या बाजूने सगळ्याला विचारात घेऊन काम करणे गरजेचं आहे. नगर परिषदेचे आता पाईपलाईनचा प्रश्न काढला. पाईपलाईनचं काम जिथं चालू आहे तिथं खड्डे होणारच आहे, परंतु त्या एस्टिमेटमध्ये जी पाईपलाईन बुजली खाजलेली आहे त्या ठिकाणी खड्डे कॉन्क्रीट करायची तरतूद असते. केलेत का नाही माहित नाही, परंतु तरतूद आहे अंदाजपत्रकामध्ये. आता सगळे खड्डे बुजणार आहे, टप्प्याटप्प्याने काम होते. वरी खाली सगळं सरकार आपलंय, सगळ्यांनी एक जीवाने, एका निष्ठेने, एक विचाराने काम करावं. कुणी मी आहे, तुम्ही आहे, मी आलो म्हणून मी नाही, ते आले म्हणून ते नाही, सगळ्यांनी एका जीवाने काम केलं. नगर परिषद, नगर शहर अनेक पडलेले प्रश्न मार्गी लागतील यात मात्र शंका नाही. निवडून आलेले व नवनिर्वाचित नगराध्यक्ष माननीय माझे मित्र बालाभाऊ जाधव, आग्रा नगरसेवक व इतर पक्षातून इथं उपस्थित असलेले सुद्धा सर्व नगरसेवक, पडलेले नगरसेवक, प्रमुख नागरिकांचे आभार मानतो. असंच पुढील कामास, पुढील निवडणुकीत आम्हाला मदत करा ही अपेक्षा करतो. माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पूर्वी मी सर्व सन्माननीय निवडून आलेले आमचे.
सर्व ज्येष्ठ नागरिक, मित्रांनो आणि बंधूंनो, खरं पाहता आता बोलत असताना एक गोष्ट जाणवली, जे आमचे आलेले नगरसेवक आहेत त्यांच्या मनामध्ये विकास करायचा हे ठासलंय, बसलंय आणि बसविणं काळाची गरज आहे. ते एक काम मोठं झालंय असं त्यांच्या बोलण्यावरून वाटलं की आपल्याला आता जे मनात भर तुम्ही बोललात माजी अध्यक्ष साहेब नगरसेवक जे बोललात ते आपण पूर्ण कर्तृत्वाला कर्तृत्वात पूर्ण आणायचं. हा, एवढं फक्त लक्षात ठेवा, सगळे सोबत राहायचं शेवटपर्यंत आणि राजकारणाचं विनाशकारण करायचं नाही. आपण जे शब्द दिले, जे आपण बोललात ते आपण सर्वांनी मिळून गावाच्या विकासासाठी असतील, सगळं कोणत्याही कामासाठी असतील, जे मायबाप जनतेचे काम असतील, कुणाचे पेटीआरचे काम असतील, कशाचे काम असतील, याच्यासाठी मी जेवढं काम करीन तेवढं नगरसेवकांनी जनतेसाठी काम करायचं. जनतेनं म्हणलं पाहिजे. मी फिरत असताना आज मोटरसायकलवरच येतोय, चलत जातोय, पहिल्यासारखंच वागणं सगळं पहिल्यासारखंच आहे. मला पदाचा बाहेर अहमपणा एक टक्का नाही. लोकांसोबत बोलणे, लोकांच्या अडचणी समजून घेणे आणि लोकांचे काम करणे. मी सांगतो आज दुकानी या पन्नास लोक करायचं, आम्हाला काय काय लागतंय, कसं लागतंय, काय काय पाठवून द्यायचं, काय कागदपत्र पाहिजे, तेपर्यंत पाठपुरावा केलेला आहे आणि आम्ही त्याची पूर्तता करत आहोत. त्यांनी बारामती करायचं सांगितलं अजितदादांना, म्हणजे उगं बाकीच्या याच्यासारखं सांगितलं पुढे गेले, वेळ निघून गेली, निवडून आलं, संपलं, असं काम यांचं नाहीये. हे जसं बोललं तसं करणारे आमचे नेते आहेत आणि दादा पण तसंच आहे. जे बोललं त्याचा पाठपुरावा चालू आहे. आम्ही वरून फंड आणण्यासाठी निवेदन हे ते सगळे तयार केले. पालिकेचे काय काय लागते तर कसे कसे लागते त्याच्यावर कागदपत्र काढले चालू आहे आणि जे काय झाले तयार ते पण दिलेले आहेत आणि काही देणार पण आहोत. त्यामुळं जे प्रश्न आहे तर पाणी प्रश्न आता तुम्हाला सांगतो, मी निवडून आल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी मी टाकीवर गेलो. इकडल्या टाक्या इकडल्या टाक्या बघितल्या, पाईपलाईन बघितली. खरंच सांगतो बा, दयनीय अवस्था. कशामुळं हे कर्मचारी जे आहेत त्यांना पाच सात वर्ष झालं बसून खायचं सवय लागलेली, काम करायचं नाही. नागरिकामध्ये नागरिकाचं काय घेणं देणं नाही, पाणी सुटलं तरी काय घेणं देणं नाही, नाही सुटलं वीस दिवस तरी काय घेणं देणं नाही, असे कामकाज होते. बघितलं त्या फिल्टर प्लांटवर बघितलं, अहो म्हणजे तिथं फिल्टर प्लांटवर इतभर कचरा, त्या फिल्टर प्लांट आहे तिथं, आणि गुडघ्या इतका गाळ तिथं सासकडीला येऊन साचलेला, आणि ते पाणी फिल्टर मधून आपल्याला येऊन आपलेली असते. पण पाचते किती वीस दिवसाला एकदा. तर बघितलं तर भले मोटर चालली नेऊन टाकली. अरे भले तर तीन मोठी इथनं अजून दोन मोठी इथनं, त्याला काय झालं सांग. नाही नाही साहेब, ते तिकडून येत आहे इकडून हे होत आहे, लाईट ट्रिप होती. म्हणलं ही जनरल विषय सांगू नको, मला मेन विषय काय आहे ते सांग.
सगळे टाईट केलं गुरुजी, हे बोलायच्या गोष्टीत लाईट ट्रिप होती कुठं काय होतंय, सगळे टाईट केले, ते उपसून नीट करून घ्यायला लावलं. शिवसाहेबांना बोलवलं, शिवसाहेबांना तिकडे पाठवलं, शिवसाहेबांनी उपसून नीट नीटकं घेतलं. आणि पहिलं वीस दिवसाला येत होतं, बाबा आता पाच सहा दिवसाला तरी पाणी सोडा. आम्ही चालू केले, प्रयत्न चालू केले, चार दिवसाला पाच दिवसाला. खालचं पाणी पण सुरळीत झालं, या इकडलं पण सुरळीत झालंय. थोडं पाणी कमी पडतंय, थोडं वाल फुटाफुटी झालेली आहे. त्या पाण्याचा प्रश्न पहिला आहे, महत्वाचा आहे, ते चालू केलेला आहे. आणि राहिले विकासाच्या कामासाठी तर आम्ही पाठपुरावा चालूच आहे, सगळे आम्ही हे केलेले, फंड आले की लगेच कामं केले जातील चालू. त्याच्यामुळे जे आता आहेत का नाल्या खणलेले रस्ते वगैरे, त्याच्यामध्ये कनेक्शन घेण्यासाठी एक आव्हान नागरिकांना करणार आहोत. जे आपली घरपट्टी हे आहे ती दोन टप्प्यामध्ये भरा, अशी थोडी नागरिकांना सवलत देऊ आपण, आणि कनेक्शन अगोदर घ्या असं सर्वांना सांगू. त्याच्यासाठी आपण रिक्षा वगैरे फिरवू, सगळ्यांना सांगू आणि त्यांना कनेक्शन देणं प्रथम कर्तव्य आहे, अत्यावश्यक आहे. त्यांना अडवून धरणार नाहीत नागरिकांना, आणि धरायचं पण नाही. आपण कनेक्शन देऊन सगळं व्यवस्थित करू आणि पाणी पुरवठा कसा चालू होईल आता तातडीचं ते एक काम बघून बजेट आल्याच्या नंतर बाकीचे विकासाचे काम आपल्याला जे सांगितले, रस्ते, नाल्या, स्वच्छता, हे काम बजेट आल्या आल्या तातडीने चालू करण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न राहतील आणि केले जातील. दादांनी सांगितले बारामती करणारे ते शंभर टक्के करते, फक्त आपण थोडा दम काढणे सगळं प्रोसेससाठी सगळं काम चालू होते. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.